खूबसूरत से एक पल का हिस्सा बन जाता है, खूबसूरत से एक पल का हिस्सा बन जाता है, जाने कब कौन जिंदगी का हिस्सा बन जाता है. कुछ खास लोग मिलते हैं जिंदगी में, कुछ खास लोग मिलते हैं जिंदगी में, जिनसे कभी न बिछड़ने वाला रिश्ता बन जाता है. मुखेड तालुक्यातील हिंपरगा देशमुख येथील पोलीस उपविभागीय अधिकारी सातारा येथून सेवानिवृत्त झालेले उल्हास देशमुख मालक यांनी तब्बल 44 वर्षानंतर आपल्या मित्रांना एकत्र बोलावून त्यांचा सन्मान केलं. मुखेड तालुक्यातील हिंपरगा देशमुख इथं माजी क्लास 1 अधिकारी यांचा गेट टुगेदर स्नेहमिलन कार्यक्रमाप्रसंगी सुरेंद्रकुमार जयस्वाल, सहाय्यक पोलीस आयुक्त मुंबई, रवी किरण पराडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त मुंबई, अशोक कामत, सहाय्यक पोलीस आयुक्त मुंबई, पुरुषोत्तम गावंडे, अतिरिक्त पोलीस उपायुक्त मुंबई, नागेश लोहार, पोलीस उपायुक्त नाशिक, मधुकर संखे, पोलीस उपायुक्त वरळी मुंबई, सुधीर चौगुले, सहाय्यक पोलीस आयुक्त पुणे, मेघराज चौधरी, सहाय्यक पोलीस आयुक्त मुंबई, महेश सावंत, अतिरिक्त पोलीस उपायुक्त पुणे, राम कोंडाळकर, अतिरिक्त पोलीस उपायुक्त पुणे, विष्णू देवकर, सहाय्यक पोलीस आयुक्त ठाणे, सुनील देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त मुंबई, विनायक निंबाळकर, सहाय्यक पोलीस आयुक्त रत्नागिरी. हे सर्व मित्र 1989ला पोलीस ट्रेनिंगसाठी नाशिक इथं एकत्र होते. तब्बल 44 वर्षानंतर आपल्या मित्रांना आपल्या हिंपरगा देशमुख या गावामध्ये बोलावून त्यांचा सन्मान उल्हास देशमुख मालक, माजी DYSP यांनी गेट टुगेदर स्नेहमिलन सोहळ्यातून केलं. मुखेड तालुक्यात पहिल्यांदाच क्लास 1 अधिकाऱ्यांचा गेट टुगेदर कार्यक्रम आयोजित झाला असल्याचं बोललं जात आहे. यावेळी मुखेडचे पोलीस निरीक्षक रमेश वाघ, उपनिरीक्षक भारत जाधव आदी उपस्थित होते. गावातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन आदींनी मान्यवरांचे स्वागत केले.
आता ह्याच्यात प्रॉपर नांदेडचं ह्या तुमच्या एरियातलं कोण नाही ना, सगळे वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत. त्यामुळे इकडे नोकरी न केल्यामुळे ते त्याची काय खात्री नव्हती. पण ते सगळं छान, एकदम छान. आणि असंच प्रेम राहावं. 70ला पोचल्यावर आम्ही सगळे एवढे सक्षम आहे, ते ह्याचंच द्योतक आहे की एकमेकांच्या बद्दल आम्हाला पण तेवढाच जिव्हाळा आहे आणि त्यामुळेच ते सक्षम आहेत सगळे. कळलं का नाही? एवढ्या वर्ष नोकरी करून सुद्धा एवढ्या धकाधकीच्या हे सुनील देशमुखनी तर फारच हे म्हणल्याप्रमाणे ते पहिल्यापासून त्या स्पेशल स्क्वॉडमध्येच होता, तो ठोकायच्या स्क्वॉडमध्येच होता. त्यामुळं एवढं सगळं करून सुद्धा सगळे एकदम स्थिरस्थावर आहेत त्यामुळं तुमच्या सगळ्यांचं या कार्यक्रमाबद्दल अभिनंदन, सगळ्या मित्रांचं अभिनंदन आणि सगळ्यात मोठं अभिनंदन म्हणजे ह्या रावसाहेबांचं की ज्यांनी आम्हाला इथे यायला भाग पाडलं.
तलवार हुई पुरानी मगर काट तो वही है. काट म्हणजे धार, सान. तलवार हुई पुरानी मगर काट तो वही है. अरे उमर हुई तो क्या हुआ, ठाट तो वही है. <laughs> तर असे आमचे सरकार आहेत. आणि खरं सांगतो म्हणजे मणी असतात खूप, आपण त्याला एका धाग्यात गुंफतो, तो धागा फार महत्वाचा असतो. सगळ्यांना एकत्र आणणं सोपं नाही आहे. आणि तसं हे धाग्याचं काम या सगळ्यांमधला हा धागा म्हणजे आमचे उल्हासराव देशमुख आहेत, यात वादच नाही. त्यांनी आम्हाला खूप इथं आपुलकीने आणि आग्रहाने बोलवलं, मागं पुढं करत शेवटी सगळे आले इतके जण. आणखी जणांना यायचं होतं पण काही कारणाने येऊ शकले नाही. तर आजही मला वाटतं 5-7 जण तरी कमीत कमी, पण तुम्हाला माहिती आहे काही जणांचं अपरिहार्य, ऐनवेळेला अडचणी येतात, काही येतात, आजारपण येतात, त्यामुळे येऊ शकले नाहीत. पण जे आले आणि जो त्याने अनुभव घेतला आणि तुम्ही सगळ्यांनी जे आणि आमच्या उल्हासरावांना साथ दिलीत आणि हे जे घडून आणलं ह्याबद्दल आम्हा सगळ्यांच्या तर्फे तुमचे खूप खूप मनापासनं आभार मानतो, धन्यवाद देतो.
माझ्या बॅचचे जे पोलीस अधिकारी आहेत, आम्ही सगळेजण सब इन्स्पेक्टर म्हणून 1979 साली आमचं सिलेक्शन झालं आणि नाशिकला आम्ही ट्रेनिंगला गेलो आणि आमची 1979ची ही बॅच म्हणून ओळखल्या जाते. आता सब इन्स्पेक्टरपासून ते आम्ही एक एक टप्पे पार करत आम्ही DYSP म्हणून रिटायर झालो आणि काही जण तर आमच्यामध्ये SP म्हणून रिटायर झालेले आहेत. आवर्जून हे सगळे आपल्या गावी आले, आमच्या गावी हिंप्परगा देशमुख इथे, आणि सेवेची संधी त्यांनी आम्हाला दिली, गावाल्यांना दिली, त्यांचं मार्गदर्शनही काही गोष्टीमध्ये झालं आणि मला वेळोवेळी ह्या सगळ्यांची मदत पण खात्यामध्ये होत होती आणि अतिशय विनंतीला मान देऊन सगळे आले. मी त्या निमित्ताने माझ्या सर्व अधिकाऱ्यांच्या इथं जे आलेत त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी मुजीब सय्यद, मुखेड, जिल्हा नांदेड, NTV news Marathi.